गेली 65 वर्षे स्वातंत्र्य होऊन जे या इगतपुरी तालुक्याला जे काही कामं करता आले नाही ते या बाईंनी 4.5 वर्षात करून दाखवली. या तालुक्यामध्ये जे पाटबंधाऱ्यामध्ये गेलेल्या जमिनी, पाटबंधाऱ्याच्या व्यतिरिक्त पडीत राहिलेल्या जमिनी ताई ह्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून त्या शेतकऱ्यांना पुन्हा त्या जमिनी मिळवून देणार आहे.
शेतीला पूरक जोडधंदा म्हणून आम्ही दुग्ध व्यवसायाकडे वळलेलो आहोत आणि त्याच्या माध्यमातून जवळजवळ 100 ते 125 संस्था आम्ही रजिस्ट्रेशन केलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून दूध संघ स्थापन मी करते आहे.
दूध कोऑपरेटिव्ह सोसायटी जी सुरू करतायत ते खूप मोठं भव्य दिव्य स्वप्न असणार आहे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्याचं कारणच नष्ट होईल. जरी शेतात पिकलं नाही, पावसाने त्रास दिला तरी सुद्धा दुधाच्या उत्पन्नातून हा शेतकरी नक्कीच जिवंत राहील.
एक वेळेस वेद जरी नाही कळले तर वेदना कळल्या पाहिजे. इगतपुरी तालुक्यामध्ये आमदार निर्मला गावित यांनी विकासाच्या कामांबरोबरच वेदनारहित अपंग बांधवांसाठी सुद्धा 62 लाख कोटी रुपयाचं साहित्य वाटप केलं.
अपंग कर्णबधीर यांच्यासाठी मी एक उपक्रम घेतला. हा सामाजिक न्याय विभागाकडून होता आणि त्या उपक्रमाचा उद्देश असा होता की आम्ही एक कॅम्प घेतला आणि त्या कॅम्पमध्ये दिल्लीची टीम आली. त्या ठिकाणी डॉक्टर्स होते, त्यांनी पेशंट्स तपासले. मग अपंग ज्याला सायकल पाहिजे त्याला सायकल, ज्याला स्टिक पाहिजे त्याला स्टिक आणि जे कर्णबधीर आहे त्यांना कानाचं श्रवण यंत्र अशा पद्धतीचं हे शिबिर आम्ही घेतलं. 15 दिवसांनी बरोबर केंद्र शासनाकडून या इगतपुरी तालुक्यामध्ये जवळजवळ 69 लाखाचे साहित्य आलं.
इगतपुरी तालुक्यातील जे आदिवासी गोरगरीब आहेत, ज्या लोकांना जे लोक स्वतःचा जातीचा दाखला काढू शकत नाही, जवळजवळ इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर दोन्ही तालुक्यांमध्ये 14 ते 15 हजार लोकांना जातीचे दाखले मोफत वाटप करण्याचं काम त्यांनी केलं.
आदिवासी समाजामध्ये अजूनही काही लोकांकडे जो आदिवासींचा खरा आत्मा आपण ज्याला म्हणतो की जो जातीचा दाखला, कारण की तो दाखला असेल तरच त्यांना ज्या सवलती किंवा शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत ते त्याचा ते फायदा घेऊ शकतात. तर असा एक उपक्रम मी या मतदारसंघामध्ये केला. दोन्ही तालुक्यामिळून जवळजवळ 17,000 जातीचे दाखल्यांचं वाटप केलं. काही आदिवासी भागामध्ये मी विद्यार्थ्यांना जे शिक्षण मुलींना विशेषतः शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून मी आदिवासी विकास विभागाकडून 364 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोफत सायकलचं सुद्धा वाटप केलं. शिक्षणाच्या बाबत जर बघायला गेलं तर आपण तर काही आश्रमशाळा अजूनही झोपडीत होत्या, आपण म्हणजे सरळ सांगायचं तर गोठ्यात होत्या, त्याचं रूपांतर बिल्डिंगमध्ये करण्याचं काम मी केलेलं आहे.
प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक वर्गामध्ये खेळणी वाटप करून पूर्ण सहकार्य केलेलं आहे तालुक्यात.
केटी बंधारे पाणी आडवा पाणी जिरवा या सुद्धा मोठे प्रमाणात, वेल्डिंगचं कामसुद्धा मोठे प्रमाणात, शिक्षणाची प्रगती करण्याकरता ज्या आश्रमशाळा होत्या त्या ठिकाणीसुद्धा मुलांना कशा पद्धतीनं काय चांगली वस्तू कशी मिळेल, त्या मुलांकरतानी चांगले दर्जाचा माल जावा आणि त्यांची तब्येत सुधारावी ह्या हेतून ते ताई नाही काय चांगली पद्धतीने.
बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आदिवासी विकास विभागाकडून ज्या योजना आदिवासी विकास विभागाच्या आहेत त्या उपलब्ध करून दिल्या आहेत.
आणि अंगणवाड्या, बालवाड्या यांच्या इमारतीसुद्धा चांगल्या झाल्या, शाळेची प्रगतीसुद्धा चांगली झाली, आणि वसतिगृहसुद्धा मुली मुलांचं वसतिगृहसुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे.
आदिवासी लोकांना आणि जे शेतकऱ्यांना जो मालाचा भाव भेटत नव्हता, हे भाव भेटण्यासाठी एकाधिकार 5 वर्षापासून बंद होती, ती चालू करण्यासाठी ताईंनी अथक परिश्रम घेऊन त्यांना व तालुक्याला भरपूर भरपूर प्रोत्साहन दिलं, व्यापाऱ्यांना भरपूर प्रोत्साहन दिलं.
म्हणजे इगतपुरी तालुक्यातील भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, एखादा तरुण असेल, अशा सर्वांना सर्व पद्धतीने त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे.